नमस्कार मंडळी, आज आपण जवसाची चटणी पाहणार आहोत. त्यासाठी पांढरे तीळ, लाल मिरच्या, कढीपत्ता, जवस आणि लसूण घेतलेला आहे. जवस घेऊन छान असं भाजून घ्यायचं तळतळ उडेपर्यंत. ही प्रोसेस खमंग अशी भाजायची मीडियम फ्लेमवर. त्याच पद्धतीने तीळसुद्धा उडेपर्यंत भाजून घ्यायचं आणि लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता, लसूण हे पण 2-3 मिनटं मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचं. कढीपत्ता छान असा कुरकुरीत होतो. तर छान कढीपत्ता हे सगळं जे पदार्थ आहेत ते छान असं आपल्याला परतून घ्यायचं आणि थंड करून वाटून घ्यायचं आहे. तर थंड केल्यावरच वाटायचं, त्यामुळे खमंगपणा टिकून राहतो. तर ह्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, लाल तिखट टाकायचं, मिरच्या जर तिखट नसेल तर टाका, नसेल तर हरकत नाही. तर अशा पद्धतीनं जाडसर बंद चालू करत फिरवायचं, जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं. अशा पद्धतीची मस्त आपली जवसाची चटणी तयार झाली. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.